यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील महत्वपूर्ण पक्षप्रवेश हंसराज भैया अहिर आणि करणजी देवतळे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश होतोय. वरोरा भद्रावती मतदारसंघातील हा प्रवेश असेल. श्री अनिल नारायण धानोरकर, अनिलजींना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. अनिल नारायण धानोरकर भद्रावती जिल्ह्यात भद्रावती तालुक्यामध्ये जिल्हा चंद्रपूर दोन हजार आठ ते दोन हजार तेरा नगरपालिके भद्रावतीमध्ये उपाध्यक्ष होते, शिवसेना उबाठा गटामध्ये कार्यरत होते आणि आता अनिलजी धानोरकर हे रवी भाऊंच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. प्रशांत सदाशिवजी झाडे, माजी नगरसेवक शिवसेना उबाठा गट, प्रशांतजी झाडे यांनी व्यासपीठावर यायचंय. प्रमोद नागोसे, माजी नगरसेवक शिवसेना उबाठा गट. रेखाताई राजूरकर, मी ज्यांचं नाव घ्यायचो त्यांना जागा द्या. रेखाताई राजूरकर पुढे या. रेखाताई राजूरकर या माजी नगरसेविका वरोरा भद्रावती नगरपालिकेमध्ये शिवसेना उबाठा गट. लीलाताई दुमने माजी नगरसेविका, प्रति प्रतिभाताई निमकर माजी नगरसेविका, शारदाताई ठवसे माजी नगरसेविका शिवसेना उबाठा गट. या सर्व मान्यवरांचा आदरणीय करणजी देवतळे, हंसराज भैया अहिर यांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश होतोय. निले निलेशजी देवाईकर माजी नगरसेवक अपक्ष, माजी बांधकाम सभापती देखील होते. संदीपजी कुमरे भद्रावती चंद्रपूर शहर उपाध्यक्ष काँग्रेसमध्ये ते होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. श्री प्रवीण महाजन भद्रावती चंद्रपूर रोटरी अध्यक्ष तथा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. श्री मंगेश मते वरोरा भद्रावतीतील सामाजिक कार्यकर्ते. सौ वंदना धानोरकर भद्रावती चंद्रपूर येथील रोटरी महिला अध्यक्षा शिवसेना उबाठा गटाच्या त्या पदाधिकारी होत्या. या सर्व मान्यवरांचं चंद्रपूरमधील भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, हंसराज भैया अहिर आणि करण देवतळेजी यांच्या नेतृत्वात यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय. फोटोसाठी आपण दोन ग्रुप करूया. काही कार्यकर्ते पुढे येतील, काही कार्यकर्ते मागे थांबतील. काही कार्यकर्त्यांनी पुढे यायचं, खाली या. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, करण देवतळेजी आणि हंसराज भैया अहिर यांच्या उपस्थितीमध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील हे महत्वपूर्ण पक्षप्रवेश झालेले आहेत. अनिलजी धानोरकर त्यांच्यासह त्यांच्या सर्व सहकार्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. शिवसेना उबाठा गट आणि काँग्रेस अशा विविध पक्षामध्ये कार्य करून आता भारतीय जनता पार्टीत या सर्व कार्यकर्त्यांचा प्रवेश झालाय. मी सर्वांचं स्वागत करतो. बोलो भारत माता की जय. श्रीराम. कल्याणची लिस्ट नाहीये. कल्याणची लिस्ट कोण आहे? कल्याणचं कोण आहे? ए बाबा, हे ना कुठे? हा. यानंतर कल्याण डोंबिवली.